सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर आणखी एक आरोपांचा बॉम्ब टाकलाय. धनंजय मुंडे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांसाठी कोट्यवधी रुपये घेत असल्याचा गंभीर आरोप धसांनी केलाय. बदल्यांसाठी त्यांनी रेट कार्डही असल्याचं म्हटलेलं आहे. कोणत्या अधिकाऱ्यांच्या बदल्यासाठी किती पैसे घेतले जात होते पाहूयात.
धनंजय मुंडे बदल्यांसाठी घ्यायचे कोट्यवधी रुपये. धनंजय मुंडेंचं बदल्यांसाठी रेट कार्ड. कोणता अधिकारी बदलीसाठी किती देत होता पैसे? मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे, कारण कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी अधिकाऱ्यांच्या बदल्यांसाठी रेट कार्ड तयार केल्याचा गंभीर आरोप आमदार सुरेश धस यांनी केला. कृषी सहाय्यकांपासून ते कृषी संचालक यांच्या बदलीसाठी धनंजय मुंडेंनी विशिष्ट रक्कम ठरवली असल्याचं सुरेश धस यांचं म्हणणं आहे. पैसे दिले तरच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बदली होत असल्याचं धस म्हणतात. बदल्यांच्या माध्यमातून तब्बल 100 कोटी घेतल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. भ्रष्टाचाराच्या रेट कार्डची यादीच त्यांनी जाहीर केली आहे. कृषी सहाय्यक 60,000, कृषी पर्यवेक्षक 1,50,000, कृषी अधिकारी 3 लाख, क्षेत्रीय मंडळ अधिकारी 2 लाख, कार्यालयीन कृषी अधिकारी 2 लाख, तालुका कृषी अधिकारी 5 लाख, तंत्र अधिकारी 4 लाख, उपविभागीय कृषी अधिकारी 7 लाख, कृषी उपसंचालक 5 लाख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी 9 ते 30 लाख, विभागीय कृषी संचालक 80 लाख, विभागीय कृषी संचालक 60 लाख, विभागीय कृषी संचालक 40 लाख, संचालक गुण नियंत्रण कृषी आयुक्त पुणे 10 कोटी, मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी पुणे 2 कोटी, कृषी उपसंचालक खते 1 कोटी, मुख्य निरीक्षक बियाणे 50 लाख, कृषी अधिकारी गुणनियंत्रण 1 कोटी.
तालुका कृषी अधिकारी 5 लाख संपूर्णपणे धनंजय मुंडे. कार्यालयीन तंत्र अधिकारी, मी हे खोटं बोलत नाही, हे तुम्ही जाऊन काही अधिकाऱ्याला आणि कर्मचाऱ्याला सुद्धा विचारा. 4 लाख तंत्र अधिकारी धनंजय मुंडेकडे यांच्याकडे जातो. उपविभागीय कृषी अधिकारी 7 लाख टोटल मंत्री. कृषी उपसंचालक 5 लाख डायरेक्ट मंत्री. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी 9 लाख कमीत कमी आणि जास्तीत जास्त 30 लाख.
धनंजय मुंडेंनी कृषी साहित्य खरेदी करताना मूळ बाबी बदलून जवळपास 300 कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोपही सुरेश धस यांनी केलाय.
180 कोटीचा इकडचा आणि इकडचा 100 कोटीचा आणि बॅगचा 25 कोटीचा.
असा जवळजवळ 200 आणि हा 100, 300 कोटी रुपयापर्यंत भ्रष्टाचार जातो हा.
Dhananjay Munde कृषी मंत्री असताना त्यांनी केलेल्या खरेदीची SIT चौकशी करण्याची मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे मंत्रिपदाचा राजीनामा देणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.